Holi में?
Shooting for Dhulwad.
Okay, ठीक आहे.
चला तुम्ही रंग खेळायला.
कोण काय आलं?
तुझं असं सगळं सांग. तुझं काय आणि मध्ये सर्वे.
तू दाखवतो ना, कोरिओग्राफी दाखवतो.
सब एक साथ करते क्या?
रोलिंग.
उधर ही रह के करना आगे.
सर, टू शॉट कर ना, टू शॉट. हाँ.
हाँ, उतना चलेगा.
हाँ, बस और थोड़ा एंड
लाइट्स.
नमस्कार. अ, आज आमच्याकडे लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचं धुळवडीचं शूट चालू आहे आणि अ, खूप मस्त गाणं आहे आणि खूप छान डान्स चालू आहे आणि सकाळपासून आम्ही डान्सच करतोय. मला तर खूप धमाल येते. अक्षर आणि मी खूप डान्स करतोय फॉर अ चेंज आणि अ, मला थोडंफार जमतंय, अक्षर तर मला माहित नाही, पण he is trying and is doing good. म्हणजे मजा येते आम्हाला.
तुझी एखादी आठवण?
होळीची माझ्या डोक्यात अंड फोडलं होतं, माझं इतकं डोकं फिरलं होतं की मी त्यानंतर म्हणजे चिडचिड केली आणि मग कोणालाच खेळू दिलं नाही. पण मग केस धुतल्यावर माझे केस खूपच छान झाले. मग मला खूप छान वाटलं की आपल्या केसात अंड फुटल्यावर असं होतं म्हटल्यावर मग मी आवर्जून अंड लावायला लागले.
लहानपणी काही हट्ट केले का पिचकारीसाठी किंवा?
हो, केलेत ना. ते डेंजर कलर असतात ना, सिल्वर, गोल्डन वगैरे, तर मला मोठा भाऊ आहे, तो ते सगळे रंग खेळायचा आणि मला अलाउड नव्हतं ते रंग खेळायला. तर अं, मी चोरून त्याच्या बॅगेतनं वगैरे ते रंग घेऊन मग एकदा मी असा टिळा लावून दोन मिशा काढून वगैरे फिरत होते आणि मग तो रंग गेलाच नाही. मग मला गाडीतनं पेट्रोल काढून माझ्या मिशा पुसाव्या लागल्या. दुसऱ्या दिवशी शाळा होती वगैरे, अशा बऱ्याचशा मस्तीखोर आठवणी.
होळीत कधी असं भांडण झालंय का तुझ्यासोबत?
हो, मग फुग्यांवरनं किती भांडणं होतात यार, किती जोरात लागतात फुगे आणि लोक विचार पण करत नाहीत की बाबा म्हणजे माणसाला काय सहन होणार आहे, नाही होणार आहे. ते जे फेकाफेकी असते भरलेल्या फुग्यांनी पाण्याच्या, ते मला किंवा वरनं फेकतात लहान मुलं वगैरे, मला खूप राग येतो. म्हणजे एक तर ते खूप लागतं आणि शेकतो अंग, अख्खं लाल होतं. सो आणि ते प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये वगैरे तसलं नकाच करू, म्हणजे जस्ट don't don't use फुगे ओनली.
होळीचे कलर हार्श असतात, सो त्यासाठी काही वेगळं तयारी स्किनसाठी?
स्किनसाठी म्हणजे काय, मी एक तर सगळीकडे तेल चोपडते. चोपडते is the right word for it, दुसरा काही शब्दच नाहीये. तुम्हाला केसाच्या प्रत्येक म्हणजे टोकापासून ते तुमच्या पायाच्या नखापर्यंत सगळीकडे भरपूर कोकोनट ऑइल लावून, नारळाचं तेल लावून मग बाहेर पडायचं ग्रिल व्हायला उन्हामध्ये. अं, खूप रंग खेळायचा, खूप मस्ती करायची. ह्या घरातनं त्या घरात सगळ्या मित्रमैत्रिणींच्या घरी जायचं आणि मग नंतर ज्या ज्या ठिकाणी आपल्याला अलाउड नाहीये, जसं की रेस्टॉरंट किंवा अ, पावभाजी सेंटर किंवा अशा ठिकाणी जायचं जिथे आपल्याला बघून लोक अरे देवा असं म्हणतील आणि मग घुसायचं तिथे आणि त्यांना म्हणायचं ऑर्डर द्यायची आम्हाला, असं काय करता, द्या ना, खाऊ द्या ना प्लीज वगैरे. मग ते नाईलाजाने हकलतात मॅकडॉनल्ड्स वगैरे वगैरे सारख्या ठिकाणून की नाही तुम्ही बाहेरच जावे. मग तिथे असं ओलं ओलं थरथरत खायचं, ही सगळी मजा आहे. I miss it, I really miss it.
आणि होळीच्या हार्दिक.
Thank you. तुम्हाला सगळ्यांना पण होळीच्या आणि धुळवडीच्या आणि रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you. तर ह्या होळीच्या आणि धुळवडीच्या एपिसोडमध्ये जशी मज्जा आणि डान्स आहे तसाच बराच सारा ड्रामा आहे. तर तुम्ही लक्ष्मीच्या पावलांनीचा हा धुळवड स्पेशल एपिसोड बघायला विसरू नका, तुम्हाला नक्की मज्जा येईल. भेटूया, बाय.